नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी आणि दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने हातकणंगले पंचायत समिती कार्यालयात विधी सेवा शिबिर संपन्न झाले. जिल्हा व सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी उपस्थित महिलांना कायद्याविषयक मार्गदर्शन केले. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले इथल्या पंचायत समिती कार्यालयात हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी आणि इचलकरंजी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने विधी सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा व सत्र न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी गर्भधारणापूर्वी आणि प्रसूतीपूर्व निदान तंत्र, लिंग निवड प्रतिबंध कायदा आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा या संदर्भात मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये ॲडव्होकेट गौरी मनोज पाटील, ॲडव्होकेट दीपाली हनबर यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर एस ए मोकाशी, बालविकास प्रकल्प अधिकारी सुप्रिया पोवार, सामाजिक कार्यकर्त्या गीता हासूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सदर शिबिरास दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, जॉ सेक्रेटरी ॲडव्होकेट आदित्य मुदगल, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हनबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत व advocate Suresh Patil Rukadikar, advocate Atul Sawant, advocate Sanjay Tandale, advocate Rahul Bhosale व इतर वकील सदस्य, हातकणंगले तालुका विधी सेवा समितीचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने, अंगणवाडी सेविका, आशा सेविका उपस्थित होते.